हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. शेरू राहिला वर, मी आली खाली, कॅनेलमधून चालली आहे. तर आज अण्णांनी लपडा केलाय. आई ग, लय टाचा दुखतात माझ्या, काय सांगावं. आता तीच कारभार अण्णांचं बघायला चालली. शेजाऱ्याच्या कांद्यात गेली आमची छोटी धमी, पायकूट घातला होता तिला, शेजाऱ्यांच्या कांद्यात गेली. नाही ती उरावर भांडणं लोकाची. काय त्यांना मूड आलाय काय माहिती, ह्या 2 दिवसात गुरं चारायचा. रानात घेऊन येतात, सोडू लागायला येते मी, नेऊ लागायला येते मी, पण सुटलं तुटलं तर होतंय का नाही असा गोंधळ. आता म्हणलं बघत बघत जावं कुठनं कुठवर नाचली. आता नाचली तर खरं, काय करता येणार आहे त्याच्यात. आधीच <laughs> गावाकडची भांडणं म्हणजे आई बहिणीवरनं शिव्या असतात. पाय कुठ तोडला कालवडीनी, काय करायचं? कालचं नाही म्हणत मी, पाय कुठ सोडला तिने आणि गेली. आता गेल्यावर गेली, उद्या नाही आणायचं तिला वर रानात. असे काय कांदा आहे, मागा मोलाचं बी आणायचं नाही ते उरावर लोकांचं. जिथं जाऊ नाही आपण विचार केला का नाही, जिथं नाही गेलं पाहिजे तिथं हटकून गुरं जातात. लय नाचली, तिथून नाचत गेली तेव्हा का वळ दिसतात. एकदम बारीक बारीक कांदा उगवतोय अजून. हे उद्या आणूनच देत नाही अण्णांना कालवड, तिला घरी गवत नेऊन टाकीन. दिवसभर घरी ओरडल ती, तिला गायांची सवय म्हणून आणतात रानात. तर जाऊ दे आता, गेल्यावर गेली, काय करायचं मग. मी अण्णांची पिशवी न्यायला आली, पण मी बघत बघत आली, म्हणलं कुठनं कुठवर नाचले बघावं. अण्णांची पिशवी आणि सरपण आणायला आली मी. तर बघूया, चुलीवरचा काहीतरी बेत बनवायचा चाललाय विचार, काय बनवल ती बघू आता. अण्णा म्हणले होते तांदूळच्याची भाजी काढून ठेवतो मी, पण या <laughs> कालवडीच्या नादात त्यांनी काढलीच नसन.
आणि टिकली नाही माझ्या कपाळाला, कारण मी गुरं बांधली, गुरं घेऊ लागायला वर आली, गुरं घरी नेली, गुरं बांधली, हातपाय तोंड धुतलं आणि म्हणलं काटक्यांचा भारा घेऊन येते लगेच जाऊन, म्हणजे काटके संपल्यात ना चुली पुढच्या. तर उडद्याला तर सगळ्या वाट लागली उडदाची, हात दुखायला लागला. सगळ्याकडं उडदाला घोडा लावलाय गुरांनी. आपला खाऊ द्या, आपला काय नाही खाल्ल्याचा प्रॉब्लेम, पण ती लोकांचं खाल्ल्यावर आहे ना डोक्याला टेन्शन काहीतरी. सगळा पट्टा इथून तिथून मोकळा केलाय गुरांनी बांधाच्या कडेने. जाऊ दे, करू दे आता. उडदाची तर वाटच लागली सगळी. टाच दुखती माझी, एवढी टाच दुखती ना काय सांगायचं. ते काय झाले, दवाखान्यात गेली होती, तुम्ही म्हणता नेहमी म्हणते टाच दुखती टाच दुखती, दवाखाना करायला येई नका. तर दवाखान्यात गेली होती, पण मी तुम्हाला ते सांगितलं होतं ना की माझं पहिलं फ्रॅक्चर आहे पायाचं. त्याला त्या फ्रॅक्चरला झाले जवळजवळ आता 19 वर्ष झाली, 19 नाही 17 वर्ष झाली. आणि मग ते ना आता उदवलंय दुखणं. तर चला पिशवी घ्यायला, मी काटक्यांचा भारा घ्यायला आलते, अण्णा मला बोलले की मी सरपण मोडून ठेवले तीच घेऊन ये आता. म्हणलं बरं झालं चला. ही मका नाही उगवलेलं रान नवीन काढलेलं आम्ही. उगाच काम दाखवायचं करतात, कशाला सरपण बिरपण मोडत बसतात काय माहिती. निवांत बसून आपलं गुरांच्या मागं निवांत बसून राहायचं आणि हे करायचं, लक्ष ठेवायचं गुरांना. तर हे करू का ते करू, म्हाताऱ्या माणसांची सवयच असते. तर चला काटक्यांचा भारा बांधून घेते एवढा आता. काय रे बाबू शेरू खाऊ नाही तुला इथं. जास्त मोठा नाही, छोटाच आहे, पण निबारेच चांगल्या. दोन दिवस तरी मला संपणार नाहीत ह्या. मला सरपण लय कमी लागतं, जास्त सरपण लागत नाही मला चुली पुढं. बाबा बाबा, पिशवी तिथं ठेवलेली, पिशवीवर सगळं मुंगळं चढलं, बघितलंच नाही खाली मुंगळीत म्हणून. आता उद्या काय करते, मीच येते गुरांकडं. अण्णा आणि मी दोघं जण असलं ना फजिती उठायची नाही अण्णांची पण, आणि एकाला दुसरं असलं म्हणजे बरं असतं.
काय माझ्या टाचा दुखतायत म्हणून मी रानात यायचं टाळते हल्ली. रानात पण भरपूर काम आहेत. कामं म्हणजे मला मिरच्या खुरपायच्यात, मिरच्यांना खत टाकायचे, औषध फवारायचे त्याच्यावर. पण ते टाचा दुखतायत माझ्या, एवढ्या लांब मला चालू वाटेना झाले, उमघाम होतोय असा, म्हणून येई नाही मी रानात. तर चला, आवाज येतोय का नाही काय माहिती एवढ्या लांब. चला जाऊया काटक्याचा भारा घेऊन. 5:30 वाजलेले. काय नियोजन होतंय चुलीकडचं बघूया आता जाऊन. भारा ढिल्ला बांधण्यात आला. ढिल्लं बांधलं की गळ्यात येतं. चला, दाव वर टाकलेलं परत खाली आलं. शेरू कुठे गेलाय बघितलं का? काय शोधायला गेलाय काय माहिती. तर कॅनेलच्या कडेच्याच रानात होती गुरं, पण ती आता दिवस मावळताना वर नेली त्यांनी. वासराला पायकूट घातलेला तोडला वासराने. असं जीवाला चुटका लागतो. एकतर मी माझ्याकडनं जास्त चुका होऊन देत नाही, जास्त म्हणजे मी चुकाच होऊन देत नाही माझ्याकडून. क्वचित चुकून चूक झाली तर वेगळी गोष्ट आहे. आणि आपण तसलं शेजाऱ्यांना कधी खोड्या करायची कामं करत नाही. लोक करत असतील, माझ्या बाबतीत तर बरीच करतात, पण आपण कधी कुणाची केली नाही तसली खोड्या करायची कामं. आणि असं आपल्याकडनं चुकून झालं तर माझ्या जीवाला चुटका लागतो. उगं खाली मान घालायची वेळ येते ना लोकांनी बोलल्यावर. तर असो, चला आता जाऊया घरी, विषय क्लोज. गेल्यावर गेलं. कुठं चाललाय तुम्ही आता? चहा ठेवलाय तिकडे नाही कागद, हे काय इथं कणकी खाली ठेवलाय मी आणून. का त्या कलवडाचा कागद त्याचं तुकडं झालं सगळं. ती गंजीवरचा कागद आहे तिथं कलवड्या खाली, त्या कणकी खाली.
त्या ठेवलं इथं.
मला ते सरपंच दाखवायचं.
कुठं पाऊस आहे?
पाऊस रस्त्यात येणार आहे. पाठीमागं काय नाही.
मला तर चुली पुढचं सारवायचं होतं, सारवू का नकोच कळाना. पाऊस आला तरी धुवून जाईल सगळं.
पाऊस शेण निघत असतो की.
घेऊ काय वर वळून मग? नाहीतर आधी भाकरी घालूनच करते, पुन्हा सारवते. बराच वेळ विचार केला काय भाजी करू, काय भाजी करू. भाजीला भरपूर आहे घरात, पण भाजीला भरपूर असलं तरी पण गोंधळ होतो बायकांचा, सगळ्याच बायकांचा हा गोंधळ असतो, काय भाजी करू. आता माझ्याकडं घरात भाजीला शेवग्याची शेंग आहे, भेंडी आहे, दोडका आहे, फ्लावर आहे, वांगी आहेत, सोयाबीन आहे, चणे आहेत भिजत घालायला, मटकी आहे, मूग आहे, पण तरी पण काय भाजी करू. भाजीला नसल्यावर पण काय करू आणि असल्यावर पण काय करू. तर असो, विचार करून करून फायनली ठरलं माझं की आज आपण भरलेलं वांगच करायचं, कारण खूपच दिवस झालं मी वांगं खाल्लं नव्हतं भरून. ते काय होतंय, चौधरी साहेबांना डब्याला द्यायचं म्हटलं ना सकाळचं वांगं की मग फोडींचं द्यायला लागतं. भरून वांगं म्हणजे रशावाली भाजी शक्यतो नेत नाहीत, भाजी डब्यातून बाहेर निघते म्हणतात, मग कपडे तेलकट होतात कामातली, म्हणून मग तुकड्याचंच बारीक चिरून फोडी करायच्या आणि सुकी भाजी बनवायची, मग ती वांगं खाल्ल्यासारखं पण वाटत नाही. मग आज जरा मूडच झाला की आज आपण भरूनच वांगे करूया. भरून करायची म्हणूनच मी भाजीवाल्याकडून नेहमी बारीक बारीक वांगी निवडून आणत असती. चुलीत भाजायला मोठी मोठी आणि भरून करायला बारीक बारीक, ही माझं ठरलेला नियम आहे. पण ती भरून करणं होतच नाही, म्हणून मग आज ठरवलं, म्हटलं आपल्याला भरूनच वांगी करायची आज, काही असू दे. गरम गरम चुलीवरच्या भाकरी आणि वांग्याचं भरून वांग, भरलेलं वांग असं ठरलं होतं माझं. पण चुलीवरच्या भाकरीचा बेत हुकला, कारण जसं की पावसाचा नियम चालू आहे, दिन में उन्हाळा रात को पावसाळा. भाजी होईस्तोवरच पाऊस चालू झाला होता, म्हणजे टिपका बारीक यायला चालू झाला आणि चूल पण धुपत होती. ही चूल पावसातच असते, हिला झाकून जरी ठेवलं ना तरी या चुलीवर पाणी पडत राहतं पडत राहतं, म्हणून मग ती आतमध्ये घामेजून सगळी चूल भिजलेली असते. आणि सिमेंटची चूल असल्यामुळे ना पूर्ण भिजली की ती चांगली गरम होईपर्यंत, चांगली तापसतोवर सगळीकडनं ती धुपत धुपत चालते. तर असो, आता भाजी करायला आपण घेऊया वांग्याची. तर मी कसं बनवते तुम्हाला सांगते. वांग्याचं भरलेलं वांगं कसं बनवते मी. सगळ्याची वेगळी वेगळी टेक्निक असते. भाजी एकच होती सगळी, एकूण एक सगळ्याजणी भाजी एकाच प्रकारची करतात, पण प्रत्येक जणांची वेगळी वेगळी ट्रिक असती. तसं मी माझं तुम्हाला सांगते. जर तुम्ही अजून ह्याच्यात काय ॲड करायला सांगत असाल, जर तुम्हाला अजून वेगळ्या पद्धतीने काय करता येत असेल तर मला नक्की सांगा. तर मी आता इथं सामान काय काय घेतले ते तुम्हाला दाखवलं नाही, कारण काय झाले खूप दिवस झालं बाहेर स्वयंपाक करत नाही ना. मग हे बघा, ही प्लास्टिकची डबडी दिसतात का माझ्या पाठीमागं? ती भाजी बिजी कधीतरी पार्सल आणलेली श्रीखंडाची डबडी ही असली, ती मी तिथं ठेवलेली. मग मला रोज आत बाहेर आत बाहेर करायला लागू नये म्हणून मी ह्या डब्यांमध्ये सामान ठेवत असते. पण ते आता झाले काय, बरेच दिवस झालं चुलीवर जेवण नाही बनवलंय, म्हणजे बनवण्यात कमी येते, बनवते कधी मधी, पण ते जास्त बनवत नाही. चुलीवर असं भिजलेलं हे असतं, त्याच्यामुळं थोडा गोंधळ असतो, म्हणून मग मी बनवतच नाही. कधीतरी बनवायचं म्हटल्यावर मग असंच घरातून सामान घेऊन येते. तर त्याच्यामुळे मला तुम्हाला सामान दाखवायचं राहिलं. तर मी आता तुम्हाला सांगते त्याच्यात काय सामान घेतलं होतं मी. त्याच्यात मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आणि लसूण, खोबरं, कोथिंबीर, अद्रक हे सगळं वाटून एकत्रच घेतलं होतं. आणि आपलं नेहमीचं बेसिक मसाला, बेसिक म्हणजे आम्ही जगभरातले मसाले टाकत नाही, फक्त आमचा एक घाटी मसाला आणि धना पावडर थोडीशी घेतली होती, त्याच्यात थोडीशी हळद टाकली होती रंग येण्यासाठी, आणि मीठ घेतलेलं. तर हे सगळं मिश्रण आहे ना मी ओलं केलं, थोडंसं ओलसर करून वांग्यामध्ये भरलं, दाबून दाबून भरलं छान, आणि ती वांगी तेलात सोडली. तर तेलात फोडणीला मी काही टाकलेलं नाही आहे, काही म्हणजे काहीच नाही, फक्त तेल टाकलेलं होतं, त्या तेलामध्ये भरलेली वांगी सोडली. तर आता ही चांगली वांगी गरम अशी भाजून घेते दोन्ही बाजूनी. भाजून म्हणजे आता तुम्ही म्हणाल कढईत कशी भाजते, तर ती म्हणजे फ्राय करून घ्यायची चांगली खालीवर करून, जेणेकरून कच्चं कुठं राहू नये, निबरपणा राहू नये त्या वांग्याला. आणि नियमाप्रमाणे आपलं ही ताट विसरून त्याच्यात टाकायचे, म्हणजे आपलं शेंगदाण्याचं कूट वाया जात नाही. तर असो ह्या पद्धतीची भाजी केलेली. आणि ती जे काढून ठेवले ना मी बाजूला चॉपरवर, तर ते मी ठेवलेली कसुरी मेथी. कसुरी मेथी मी नेहमीच्या भाजीत वापरते आता हल्ली, इतकी छान टेस्ट येते ना कसुरी मेथीनी. तुमची कोथिंबीर असू नसू त्याने काही फरक पडत नाही. कसुरी मेथी वापरली ना एक वेगळाच मस्त फ्लेवर येतो भाजीला, आणि ते खूप म्हणजे एक असा सुगंध येतो त्या कसुरी मेथीचा. तुम्ही वापरत नसाल तर नक्की वापरा बरं का ताईंनो, खरंच छान लागते ही कसुरी मेथी. म्हणजे मी आमच्या भागातल्या सगळ्या ताईंना सांगते की आमच्याकडं जास्त कुणी वापरत नाही आणि हे बऱ्याच जणांना माहिती नाही. म्हणजे माझ्या आजूबाजूच्या म्हणजे मम्मीच्या इकडच्यांना, माझ्या सासरकडच्यांना मी असं कुणाला बघितलं नव्हतं कसुरी मेथी वापरताना. पण मी रेसिपींचे व्हिडिओ वगैरे बघते ना, तर त्याच्यात मी नेहमी बघायची कसुरी मेथी, कसुरी मेथी. तर ती मी वापरायला एकदा एक दोन वेळा आणलं आणि ते वापरून बघितलं, तरी आता मला त्याची सवयच होऊन गेली. कसुरी मेथी असल्याशिवाय मला भाजी केल्यासारखीच वाटत नाही आणि नेहमीच्या भाजीला वापरते मी. आणि शेंगदाण्याचं कूट तर आमच्याकडं असतंच, नेहमी असतं शेंगदाण्याचं कूट. आमच्याकडं भाज्या बिना शेंगदाण्याच्या कुटाच्या होतच नाहीत.
तर असो, हे असं साध्या सिंपल पद्धतीने वांगं बनवलेलं आहे. आणि ते काय झाले, चूल भिजलेली होती त्यामुळं सारखी धुपत होती, मग ते मला झाकून ठेवायला लागत होतं. खरं तर वांगं असं फोडणीला टाकलं ना, त्याला दणकून उकळी येऊन द्यायची आणि वांगं खालीवर करायचं आणि नंतर झाकायचं. पण ते काय होते, चुलीचा धूर असा झाला ना तर तो धुराचा वास आहे ना भाजीत उतरतो, म्हणून मग ही भाजी झाकून ठेवायला लागते. मग किती पण धूर झालेला असू द्या, भाजीला धूर वास येत नाही, स्मोकी अजिबात वास येत नाही. नाहीतर काही वेळेला काय होतं, असं धुरामध्ये स्वयंपाक केला ना तर ती जेवणाला धुरकट धुरकट वास येतो, गिळताना आतमध्ये घशात धूर लागल्यासारखा होतो. तर त्यामुळे हे झाकून ठेवलेलं आहे मी आता. आणि माझी भाजी बनवायची झालेली आहे, पण बारीक टिपका यायला चालू झाला होता. मग म्हणलं भाकरी काय आपल्या होणार नाही तिथं, म्हणून मग मी भाकरी गॅसवरच करून घेतल्यानंतर. आणि भाजी इकडं आरामात शिजत राहिली. अण्णांनी एकदा जाळ घातला होता मध्येच भाकरीला उठून. मी भाकरीला बसलेली तेव्हा मला म्हणले होते, राणे जाळ विजलाय, जाळ घालू का गं? तर मी म्हणलं नको अण्णा, शिजला असेल. पण तरी पण अण्णांनी उठून जाळ घातला आणि ती जरा भाजी नंतर तुम्हाला दिसेलच, ती भाजी थोडीशी घट्ट झाली. तेवढी मला घट्ट करायची नव्हती, थोडा अजून ढिला रसा बनवायचा होता. पण असो, तशी सुद्धा भाजी छान लागली, खूपच मस्त झाली होती, अप्रतिम झालेली भाजी. तर उकळी येण्यासाठी मी इकडं ठेवलेले. आणि ही बघा कसुरी मेथी टाकलेली. तुम्ही कोथिंबीर वापरा नाही तर नका वापरू, पण ती कसुरी मेथी वापरली ना खूपच छान वाटतं बरं का. आणि काय होतंय हल्ली पावसाळ्याचं, कसुरी मेथी नरम आहे ना, म्हणजे सादळल्यासारखी झाली, तर ती चुरगळून हातावर अशी कुस्करून टाकल्यावर बारीक होत नाही, म्हणून मग मी चाकून तिला कापून टाकत असते. तर तुम्ही म्हणाल ही एवढी पातळ भाजी, अशी एवढी पातळ भाजी कोण खातं, पाणी एकीकडं, भाजी वांगी एकीकडं. तर असं काही नाही, ती भाजी नंतर तुम्ही बघाल ना तर तुम्हाला नक्कीच वाटेल की अरे वा, भाजी म्हणजे भाजीच झाली. तर इकडं अण्णांच्या आमच्या चालल्यात आहे, मस्तपैकी आराम चाललाय. आल्या आल्या चहा बनवून दिला, आज डबा पण दिला होता रानात, काल भूक भूक करत होते म्हणून आज निवांत आहेत. आणि माझं ठरलं होतं धारा काढल्यानंतर भाकरी करायच्या, पण चौधरी साहेब म्हणले तू घे भाकरी करून आणि नंतर धारा काढूया आपण, कारण मग पावसा पाण्याचा आत बाहेर आत बाहेर करायला लागतं, त्यापेक्षा स्वयंपाक झालेला पण म्हणलं बरा. म्हणून मग इथं चुलीवर आता छान उकळी आलेली, ह्या वांग्याला एकदा खालीवर करते म्हणजे दोन्ही अंगाने छान शिजतं. हा, तुम्हाला अजून एक सांगायचं राहिलं, म्हणजे नवीन मुली करणारे असतील ना, तुम्ही असं एकदा फोडणीला टाकलं वांगण त्याला नाही ना हलवलं तर ते एका बाजूने शिजतं आणि एका बाजूने कच्चं राहतं बरं का. जे पाण्यात असं डुबलेलं नसेल ना वांगं तर ती बाजू कच्ची राहते बरं का. म्हणून आठवणीने हे वांगं उकळी फुटली ना की ह्याला हलवायचंय, वांग्याला खालीवर करायचं वांगं, म्हणजे वरची बाजू आत खाली रश्याकडे करायची आणि रश्याकडची बाजू वर करायची. तर महिलांना सगळ्या माहिती आहे ताईंना माझ्या, पण मुली कोण बघत असतील तर त्यांना माहीत नसेल, म्हणून सांगते की वांग्याला खालीवर करायचं बरं का, नाहीतर वांगं कच्चं राहतं अर्ध. तर मंडळी झालेला आहे आपला स्वयंपाक. बल्बकडं तोंड केलं, बल्बकडं पाठ केली की ब्लर होतंय सगळं. तर काय ती वांग, काय ती कलर, काय ती तरी बघायचे का, बघा कसं काय.
आणि या भाकरी गॅसवरच केल्या शेवटी भाकरी. ते पावसाचा नियम चालू आहे ना, दिन को उन्हाळा रात को पावसाळा, दिन में उन्हाळा रात को पावसाळा. तर डाव्या हाताने आता हलवता येईल भाजी. मगाशी बघा कशी पातळ होती भाजी, आता बघा कशी घट्ट झाली. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला मी. कसं काय रंग आहे भाजीचा, काय ती तरी, काय ती भरलेलं वांग, मच्छी फेल. मला तर मच्छीसारखाच वास येतोय, लय वेळ झाला या भाजीचा. मासं कसं करतो आपण तसा वास येतोय. आणि या सकाळच्या चपात्या होत्या म्हणून चार पाचच भाकरी केल्यात. आणि शेठ बसले तिथे राखणीला. तर चला, <laughs> फोटो काढावं म्हणलं होतं पण दोन्ही सोबत बसत नाही फोटोमध्ये. बसलं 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 बसलं. फुलासारखेच दिसते ते भाकरी, छान दिसते. छान तर दिसणारच ना, केलंय कुणी? वर्षाराणी चौधरी, पण देवाच्या कृपेने. देव आपल्याला देतोय म्हणून आपण पोटभर खातोय. तर आमचे चौधरी साहेब धार काढतायत, आता मला जायचंय धारेला. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. शेरू बाय बोलतो का? शेरू बाय बोल ना. शेडू, शेडू बाय बोल ना. इकडे इकडे मोबाईलमध्ये. Bye bye. चला तर बाय. धारा काढोस्तोर भिजली, धारा काढोस्तोर, धार काढोस्तोर आणि गुरं बांधोस्तोर. तर तिकडे बांधलीत गुरं. चौधरी साहेब वैरण करतात गायांना. आणि अण्णांचं चाललंय भोजन. तर चला, आता आम्ही पण जेवण करून घेतो. Good night everyone.